संपूर्ण शेतकरी आतुरतेने वाट पाहत असलेल्या व महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या भेंडवळची भविष्यवाणी जाहीर झाली आहे. शेतकऱ्यांच्या उपस्थितीत पुंजाजी महाराज व श्री सारंगधर महाराज यांनी शनिवारी घटमांडणीनंतरचे भाकीत वर्तवले. जगभरात प्रसिद्ध असलेली भेंडवळची मांडणी यावर्षी अक्षय तृतीयेला भेंडवळ येथे पार पडली. या मांडणीमध्ये गहू, हरभरा आणि वाटाणा हे सर्वोत्कृष्ट पीक असल्याचे भाकीत करण्यात आले आहे. तर इतर पिकांमध्ये ज्वारी आणि कापूस हे मध्यमपेक्षा अधिक चांगले पीक राहील असेही भाकीतकरांनी सांगितले. मागील तीनशे पन्नास वर्षांपासून ही परंपरा अखंडपणे चालू आहे. वैकुंठवासी चंद्रभान महाराजांच्या वंशातील सारंगधर महाराज आणि पुंजाजी महाराज हे अक्षय तृतीयेच्या दिवशी ही मांडणी करतात आणि दुसऱ्या दिवशी या मांडणीतून भाकीत निघते. सध्या लोकसभा निवडणुका सुरू असल्यामुळे राजकारणात रुची असलेले अनेक राजकारणी हे भाकीत ऐकण्यासाठी उपस्थित होते. या मांडणीमध्ये अठरा प्रकारची कडधान्ये ठेवली जातात आणि त्याच्या आजूबाजूला खाद्यपदार्थ आणि राजाचे प्रतीक म्हणून पानसुपारी ठेवली जाते. आचारसंहितेमुळे भाकीतकरांनी राजाऐवजी पानसुपारी योग्य असल्याचे सांगितले. तरीही अनेकांनी यातून आपापले तर्क लावून राजा कायम राहील असे मत मांडले. भेंडवळची मांडणी केवळ भविष्यवाणीसाठीच नाही, तर ती एक सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमही आहे. यातून शेतकरी आपापल्या पिकाची आणि हवामानाची माहिती घेतात आणि त्यानुसार शेतीची योजना आखतात.
भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयेचं ही मांडणी केल्या जाते. त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची, कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल, कुठे कमी येईल, याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतरचे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते. आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केले जाते. तसंच पावसाळ्याचंच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल.
राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे, तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर, तर ते कायम आहे.
किती वाण ठेवून हे भाकीत केलं जातं?
हे अठरा प्रकारचे धान्य ठेवले जातात या ठिकाणी.